जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. बघा, सध्या मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे मोर्चा निघालेला आहे आणि मोर्चा निघाल्यानंतर पहिल्याच मुक्कामाच्या दिवशी बरेचशी काही चित्र आलेली आहेत तिथली. पण यापूर्वी मराठा समाजाबद्दल आणि त्यांच्या मागणीबद्दल ज्या काही पद्धतीनं बोलण्यात आलेलं होतं, ज्या काही पद्धतीनं मराठा समाजाची खिल्ली उडवण्यात आली होती आणि ज्या काही पद्धतीनं मराठा समाजाबद्दल चुकीच्या पद्धतीनं इकडं संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आलेलं होतं, ते सगळं आणि आता सध्या जी परिस्थिती आहे ते या बाबतीमध्ये नेमकं कोण कोण काय काय बोललं होतं आणि सध्या ते का चूप आहेत किंवा ते का शांत आहेत किंवा त्यांनी का मौन धारण केलेलं आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचं आहे. मुळात पहा, <clears throat> सुरुवातीला जेव्हा मराठा समाजानं ओबीसीतून म्हणजेच कुणबी जात, आम्ही कुणबीच आहोत बा म्हणून ओबीसीतून जेव्हा आरक्षणाची मागणी केली आणि या लढ्यासाठी आंतरवल्ली सराटीतून सुरुवात झाली आणि त्यानंतर तिथं लाठीचार्ज झाला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर जेव्हा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी जागोजागी जाऊन जनजागृती करण्यासाठी सभा घेऊ लागले, त्या सभांमध्ये जिथे जिथे मनोज जरांगे पाटील जात होते तिथे तिथे त्यांना JCB मधून फुलं टाकण्यात आली, त्यांचे मोठमोठे स्वागत करण्यात आले, JCBने हार घालण्यात आले. एवढंच नाही तर काही काही ठिकाणी अगदी 200-200 JCBs लावून त्याच्यातून फुलांची उधळण करण्यात आली, त्यांच्या गाडीवर फुलांची उधळण करण्यात आली. आणि शेवटची जी सभा होती मनोज जरांगे पाटलांची बीड येथील, त्या बीडच्या सभेमध्ये हेलिकॉप्टरनं पुष्पवर्षाव करण्यात आला. आणि या सगळ्या गोष्टीवर वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संग्राम धनवे हेच यांचं जे न्यूज चॅनल आहे, न्यूज म्हणजे युट्यूब चॅनल आहे संग्राम धनवेचं, तर या संग्राम धनवेच्या युट्यूब चॅनलवर जाऊन भागवत तावरे यांनी स्वतःला मी मराठ्याचाच आहे, मी मराठ्यांच्याच आरक्षणासाठी लढतो आहे असं बोलून तिथे एक मुलाखत दिली. आणि त्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं की बघ संग्राम, असं फुलं उधळणं, JCB, helicopter यांनी चांगला मेसेज जात नाही, तुम्ही काय मेसेज देतात? तर संग्राम धनवे यांच्या युट्यूबवर भागवत तावरे जे बोलले त्या भागवत तावरेंना कालच्या या सभेतल्या पहिल्या मुक्कामाचं चित्र दिसलं नाही का? म्हणजे त्यांच्या तोंडाची आता काय दातखिळी बसलेली आहे का? तुम्हाला एक चित्र दाखवतो, <clears throat> ते चित्र आपण पाहूयात, नंतर पुन्हा त्याच्यावर बोलू. बरं, ते एकटेच बोलले का असं नाही, सुषमाताई अंधारे सुद्धा बोलल्या की JCBनं फुलं उधळणं, एवढा मोठा खर्च करणं, हे सगळं, आणि तरी सुद्धा मराठ्यांना आरक्षण हवंय का? बरं, हे तर जाऊ द्या, छगन भुजबळ साहेबांबद्दल तर बोलायला नकोच, आपण त्यांना यापूर्वीच खूप धू धू धुतलेलं आहे, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा त्यांच्यावर बोलतो मी. त्यांनी मराठा समाजाची एक प्रकारची खिल्ली उडवली आणि त्यांनी असं सांगितलं की बघा, एवढे JCB, एवढे फुलं, एवढे माळा, एवढं हे सगळं, आणि यांना आरक्षण पाहिजे का? ओबीसी एल्गार मेळाव्यामधून सुद्धा कित्येक लोकांनी मराठ्यांबद्दल किंवा मराठा समाजाबद्दल अत्यंत हीन वृत्तीचे, अत्यंत नीच वृत्तीचे असे काही विधानं केले, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की मग आता मराठी गाढवं वळतील का, ते कुत्रे घेऊन शिकारीला जातील का, ते आता दगडं फोडतील का, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी मांडलं. आणि त्यांनी सगळ्यांनी असं सांगितलं की मराठा समाज हा जमीनदार आहे, श्रीमंत आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही. बरं ते जाऊ दे, इथल्या विविध मीडिया चॅनलवर सुद्धा मग ते वेगवेगळे जे चॅनल्स आहेत न्यूज चॅनल, या न्यूज चॅनलवर सुद्धा ही लोक गेली, ज्यामध्ये सुरेश चव्हाण असेल, भागवत तावरे असतील किंवा मग इतर ते छगन भुजबळ किंवा इतर नेते, या सगळ्यांनी असं मांडलं की मराठा समाज हा धनदांडगा आहे, मराठा समाजाकडे भरपूर शेती आहे, मराठा समाजाकडे भरपूर पैसा आहे आणि म्हणून मग मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. आणि त्याला जोडताना त्यांनी हे सगळं जोडलं की बघा 200-200 जेसीबीतून फुलं उधळल्या जातात, हेलिकॉप्टरमधून फुलं टाकल्या जातात आणि मग मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे का? हे सगळं जे बोलणारे माणसं होते सध्या त्यांची दातखिळी गच्च बसलेली आहे. पहा, असं वाटतंय त्यांच्या तोंडात कोणीतरी जबरदस्तीनं शेण भरलेलं आहे की काय की, किंवा त्यांच्या डोळ्यात काही माती पडलेली आहे काय की, असं आपल्याला वाटायला लागलं. कारण एक फोटो दाखवतो तुम्हाला, हा फोटो बघा, हे 2-4 फोटो आहेत आता जे माझे चालू आहेत माझ्या मागे. <clears throat> हे जर फोटो तुम्ही पाहिले तर यापैकी एक फोटो काय सांगतोय पहा. एकाच फोटोमध्ये एक तान्हं बाळ एका आईच्या मांडीवर आहे, तिचेच दुसरे 2 लेकरं आहेत, त्याच आईची आई म्हणजे आजी तिथं आहेत, म्हणजे 3 पिढ्या त्या मैदानावर, मोकळ्या मैदानावर जिथं थंडीची लाट पसरलेली आहे, अशा थंडीमध्ये एखादं चांगलं सुदृढ माणूस सुद्धा जर रात्रभर बाहेर राहिलं त्याचा बर्फ होऊन जाईल किंवा कडक पडेल ते माणूस. एवढ्या भयानक थंडीमध्ये हे छोटंसं तान्हं बाळ घेऊन एक बाई बसली आहे. ही बाई किंवा हे तान्हं बाळ किंवा ही आजी दिसली नाही का? किंवा याच्यासोबत आणखी बरेचसे आहेत, काही लोक पोते पांघरून झोपलेले आहेत. एवढ्या उघड्या रानामध्ये, एवढ्या थंडीच्या लाटेमध्ये, एवढ्या भयानक थंडीमध्ये लोक जीवाची पर्वा न करता, आपल्या लेकरा बाळाची पर्वा न करता तान्ह्या बाळांना घेऊन आई आलेले आहेत, म्हातारे आलेले आहेत, हे सगळे जे आलेले आहेत, हे पाहताना भागवत तावरे यांच्या डोळ्यात काय माती पडलेली आहे का? याच्यावर ते का बोलले नाही? तुम्हाला जेसीबी दिसलं भागवत तावरे, तुम्हाला फुलं दिसले भुजबळ साहेब, तुम्हाला हेलिकॉप्टर दिसलं, तुम्हाला मराठ्यांचं सगळं दिसलं, पण आता तुमच्या डोळ्यात असं काय गेले की तुम्हाला हे दिसत नाही? तुम्ही तेव्हा एवढे तावा तावानं बोलले, तावा तावानं नाटकं करू करू बोलले की जेसीबी, फुलं, हेलिकॉप्टर, पैसा, कोटी, एवढे कोटी, तेवढे कोटी. आता तुमच्या तोंडात काय म्हणजे माती गेली का बाबा? शब्दावर कंट्रोल ठेवतो मी, कारण आपल्याला तसे संस्कार नाहीत वाईट, पण तुमच्या तोंडात आता काय दातखिळी बसली का? आता का बोलत नाहीत? हे फोटो तुम्हाला दिसत नाही का? तेव्हा तुम्हाला फुलं दिसली, जेसीबी दिसली, मग आता हे का दिसत नाही तुम्हाला? अरे लाखो लोक आहेत ज्यांनी थंडी, वारा, ऊन, पाऊस याचा कशाचाही विचार न करता आपल्या लेकरा बाळासहित अगदी म्हातारे कोतारे माणसं सुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेत आणि ते रस्त्यावर झोपत आहेत, उघड्या रानात झोपत आहेत, अंथरूण नाही, पांघरून नाही, जेवणाची सोय नाही. मग आता तुम्हाला याच्यामध्ये कोण दिसतंय? या लोकांमध्ये तुम्हाला गरीब मराठा दिसत नाही का? या लोकांमध्ये तुम्हाला शोषित मराठा दिसत नाही का? या लोकांमध्ये तुम्हाला सामाजिकरित्या किंवा आर्थिकदृष्ट्या मागासलेला मराठा दिसत नाही का? या लोकांमध्ये तुम्हाला ज्यांची कीव याव असे मराठे दिसत नाहीत का? म्हणजे ऑलरेडी ओबीसी आरक्षण हे क्रिमिलेयरची त्याला म्हणजे अट असते, ज्यांच्याकडं क्रिमिलेयर आहे त्यांना किंवा नॉन क्रिमिलेयर आहेत त्यांना अशी त्याच्यात अट घालून दिलेली आहे. ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे त्याच लोकांना फक्त ओबीसी आरक्षण मिळतं. मग तुम्ही जे सांगताय ना की श्रीमंत मराठी ते असतील आमच्यामध्ये मुठभर सरंजामदार असतील किंवा कोणी असतील, तर त्या मुठभर लोकांना ऑलरेडी आरक्षण मिळणारच नाही, कारण त्यांची उत्पन्नाची लिमिट 8 लाखापेक्षा जास्त असेल. हा लढाच मुळात गरीब आणि शोषित मराठ्यांचा आहे, ज्यांचं उत्पन्न हे अत्यंत कमी आहे. 8 लाख तर खूप मोठा आकडा झाला. काय वाटतं तुम्हाला की ती जी बाई छोट्या तान्ह्या बाळाला घेऊन येऊन बसलेली आहे, तिच्याकडे 8 लाख रुपयाचं उत्पन्न असतं, ती आली असती? भागवत तावरे साहेब, तुम्ही असं सांगितलं होतं की मी सुद्धा मराठा आहे, मी सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी करत आहे. तुम्ही तुमच्या 2 तान्ह्या लेकरांना घेऊन, बायकोला घेऊन, सगळ्यांना घेऊन 4 दिवस आता दररोज दर मुक्कामी 4 ठिकाणी असं झोपा उघड्यामध्ये, आणि मग सांगा की फुलांमधून काय मेसेज गेला आणि हेलिकॉप्टरमधून काय मेसेज गेला ते. पण तुमच्याच्यानं ते शक्य नाही. तुम्हाला फक्त असं कोणाच्या तरी चॅनलवर जायचं, युट्यूबला जायचं किंवा एखाद्या मीडियाच्या याच्यात जायचं आणि तिथून फक्त बोंब मारायची मराठ्यांच्या नावानं, दुसरं तुम्हाला काम नाही. म्हणून मला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की ज्यांनी आतापर्यंत मराठ्यांचं एक चित्र निर्माण केलंय की मराठे हे शोषित नसून शोषक आहेत, मराठे हे गरीब नसून श्रीमंत आहेत, मराठे हे भूमिहीन नसून जमीनदार आहेत, त्या सगळं चित्र निर्माण ज्या लोकांनी केलं, ज्या मीडियाने केलं, त्या सगळ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की तुमच्यामध्ये थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल आणि तुमच्यातला दलिंदरपणा जर हे फोटो पाहून बदलत नसेल तर दोन शब्द या सगळ्या चित्रांवर बोला आणि मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे की नाही हे एकदा ठरवा. आपले जे लोक आहेत राजकारणामधले, सत्तेत असो किंवा सत्तेच्या विरोधात असो, म्हणजे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांना सगळ्यांना सुद्धा, यांनी सुद्धा भरपूर टीका केली की एवढे फुलं एवढ्या JCB, त्या सगळ्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की जरा आमच्या पहिल्याच सभेच्या पहिल्याच दिवशीच्या पहिल्याच मुक्कामाचे जरा फोटो पहा, चित्र पहा, व्हिडिओ पहा आणि मग ठरवा की आम्ही कशासाठी लढतो आहोत. आम्हाला कोणाचं काहीच नको, आम्हाला आमच्या हक्काचा हवा आहे आणि ते सुद्धा आमच्या पुढच्या पिढ्यांसाठी हवं आहे. तेही आम्हाला कायद्याच्या चौकटीत बसून संविधानिक मार्गाने कायदा आणि सुव्यवस्थेला कोणतंही गालबोट आणि धक्का न लावता हवा आहे. तरी सुद्धा तुम्ही आमच्यावर एवढा अन्याय करत असाल आणि आम्हाला अशा प्रकारे बदनाम करत असाल तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एवढं बोलतो आणि थांबतो, पण थांबण्यापूर्वी सध्या असं झालेलं आहे की महाराष्ट्रातल्या मराठा आंदोलनाची एकही न्यूज टीव्हीवर दाखवल्या जात नाही, लाईव्ह दाखवत नाहीत. मुद्दामून मीडियाने सगळं काय केलंय किंवा मीडियाला काही तशा इन्स्ट्रक्शन आले असतील की दाखवू नका म्हणून, तर सध्या दाखवत नाहीयेत लाईव्ह सगळं काही. आता सध्या दुसरेच काहीतरी दाखवत आहे, श्रीराम असेल किंवा श्रीरामांच्या मंदिराचं उद्घाटन असेल, त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही. तो ज्यांच्या ज्यांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे, त्या श्रद्धेचा बाजार किती मांडायचा आणि श्रद्धा मनात कशी ठेवायची हे सगळं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा मराठा आरक्षणावरचं फोकस सगळं मीडियाने बाजूला केलेलं आहे आणि म्हणून आता जे कोणी मराठा आरक्षणावर बोलत असतील, मग त्यांचं युट्यूब चॅनल छोटा असो मोठा असो, जो कोणी माणूस मराठा आरक्षणावर बोलतोय त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना त्यांचे चॅनल सबस्क्राईब करायला लावा. त्यामध्ये माझं सुद्धा चॅनल आहे, मी मागच्या 3-4 महिन्यापासून कंटिन्यू फक्त आणि फक्त मराठा आरक्षणावर बोलत आहे. आणि हे बोलण्याची एकमेव कारण, एकमेव तळमळ म्हणजे मला सुद्धा लेकरं बाळ आहेत आणि मला माझ्या लेकरा बाळांच्या भविष्याची काळजी आहे, तसेच आपल्या समाजातल्या लेकरा बाळांच्या भविष्याची काळजी आहे. म्हणून तुम्ही माझे सुद्धा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा, जास्तीत जास्त लोक चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.